नमस्कार रसिक मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर माझ्या स्पर्शाने तुझ्या या काव्यसंग्रहातील आणखी एक कविता सादर करतोय. मी कवी बद्रीनाथ गोर्डे. माझ्या कवितेचं नाव आहे माझी गझल. माझी गझल न झुकणाऱ्या स्वाभिमानी माणसाची. माझी गझल न झुकणाऱ्या स्वाभिमानी माणसाची. माझी गझल अनंताचा वेध घेणाऱ्या स्वप्नाळू माणसाची. माझी गझल अनंताचा वेध घेणाऱ्या स्वप्नाळू माणसाची. माझी गझल मलाच माझ्यात शोधणाऱ्या कनवाळू माणसाची. माझी गझल मलाच माझ्यात शोधणाऱ्या कनवाळू माणसाची. माझी गझल इश्कात बुडालेल्या बेधुंद माणसाची. माझी गझल इश्कात बुडालेल्या बेधुंद माणसांची. माझी गझल कृष्णाच्या गीतेच्या तत्वज्ञानाची. माझी गझल कृष्णाच्या गीतेच्या तत्वज्ञानाची. माझी गझल माणसांचा खरा चेहरा ओळख शोधणाऱ्यांची. माझी गझल माणसांचा खरा चेहरा शोधणाऱ्याची. माझी गझल स्वार्थी माणसांना जाब विचारणाऱ्यांची. माझी गझल स्वार्थी माणसांना जाब विचारणाऱ्यांची. माझी गझल अंधारात आपला मार्ग शोधणाऱ्याची. माझी गझल अंधारात आपला मार्ग शोधणाऱ्याची. माझी गझल न झुकणाऱ्या स्वाभिमानी माणसाची. माझी गझल न झुकणाऱ्या स्वाभिमानी माणसाची. माझी गझल अनंताचा वेध घेणाऱ्या स्वप्नाळू माणसाची. माझी गझल अनंताचा वेध घेणाऱ्या स्वप्नाळू माणसाची. धन्यवाद.